मनोज जरांगे यांच्या गावामध्ये जी काही घटना घडलेली आहे त्या घटनेनंतर मी दोन्ही साईडच्या जे काही प्रतिक्रिया आहेत त्या बघायचा प्रयत्न केला आणि दोन्ही साईडनी जे काही बोलतायत ना ते दोघांचं पण सेम टू सेम आहे. जे काही आरोप करतायत ते सेम टू सेम आहे. काय चाललंय मला ही गोष्ट कळत नाहीये. ओबीसीचे जे माणसं आहेत ते म्हणतायत नाही त्या मराठ्यांच्या लोकांनी पहिले सुरुवात केली, त्यांच्यातले काही जण दारू पिऊन तिकडे पडले होते आणि त्यांनी दगडफेक चालू केली. यांच्या घरावर पहिल्यापासूनच काय बोलतात त्यांच्या दगड वगैरे त्यांनी साचवून ठेवले होते, कारण की ओबीसींचा तिथून एक मोर्चा जाणार होता किंवा एक रॅली जाणार होती, त्या रॅलीला अडवून मुद्दामून तिकडे काही ना काहीतरी घडवून आणायचं या दृष्टिकोनातून त्यांनी काहीतरी केलं. आणि दुसरीकडे आपण जर बघायला गेलो तर मराठ्यांची जी लोकं आहेत ते बोलायला जात आहेत की सेम ह्यांनी दगडफेक केली, ह्यांच्यातले म्हणजे ओबीसीमधले लोक दारू पिऊन तिकडे धिंगाणा करत होते आणि त्यांनी सर्वात पहिले मनोज जरांगे यांना शिव्या दिल्या, मग आमच्यावर दगडफेक चालू केली. आता नेमकं काय झालंय हे तिथल्या लोकांनाच माहिती आहे, पण ती गोष्ट समोर येणार नाही, कारण की दोन्ही समाजाला आपापल्या बाजू बाजू पटवून द्यायच्या आहेत. पण हे कुठं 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 ना कुठं तरी ह्याच्या काही गोष्टी घडतायत ना या महाराष्ट्रामध्ये, या खूप चुकीच्या आहेत. एकाच्या मागं कोण दुसरा नेता आहे तर दुसऱ्याच्या मागं कोण दुसरा नेता आहे, ह्या अशा संपूर्ण गोष्टी ह्या महाराष्ट्रामध्ये चालल्या आहेत. आणि कायदा सुव्यवस्थेचं जे काही वातावरण आहे आणि त्याचे जे म्हणजे हे शांतता महाराष्ट्राचा महाराष्ट्रामधली शांतता बघणार तरी कोण आहे? हे राज्यकर्ते जे आहेत ते प्रॉपरली काही कोणावर निर्णय देखील देत नाहीयेत. हां, डायरेक्टली सांगा ना, ह्यांना आरक्षण देणार असाल तर द्या, नसाल देणार तर नका देऊ. या संपूर्ण गोष्टी ज्या काही आहेत त्या क्लिअर क्लिअर कट या महाराष्ट्रातल्या सरकारने सांगावं, कारण की ज्या पद्धतीचं हे आता वस्तुस्थिती होत चाललेली आहे ना महाराष्ट्रामधली, ती खूपच जास्त बिकट आहे. आणि याच गोष्टी जर कायमस्वरूपी किंवा अजून खूप दिवस जर ढकलल्या गेल्या किंवा खेचल्या गेल्या ना तर महाराष्ट्राचं जे येणारं चिन्ह आहे, होणारं चिन्ह आहे किंवा होणारं जे काय प्रदर्शन आहे महाराष्ट्राचं पूर्ण संपूर्ण जगासमोर, हे खूप वाईट असेल. ज्या काही कंपन्या आता दोन चार येतात आपल्या महाराष्ट्रामध्ये त्या बी यायच्या बंद होतील, कारण की आपला महाराष्ट्र स्थिर नाहीये. सगळ्या गटांमध्ये एकमेकांबद्दल काय होतं त्याला शत्रुभावना निर्माण झालेली आहे. ह्या जातीचा असा माणूस, त्या जातीचा असा माणूस, तो त्या जातीचा आहे तर चला बोलायचं नाही यासोबत, या जातीचा ह्याच्या दुकानात नाही जायचं. या संपूर्ण गोष्टी ह्या महाराष्ट्रामध्ये घडत आहेत आणि ह्यांच्या मागं नेमके काय कारणीभूत, का कोण गोष्टी आहेत, कोणाचे हात आहेत, हे संपूर्ण गोष्टी यांनी एस आय टी नेमली होती. त्या एस आय टीचा काय परिणाम आला, काय आला, काय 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 कुठल्या गोष्टीचं काय तारतम्य कुठं लागलेलं आहे मित्रांनो, काहीही झालेलं नाहीये. संपूर्ण महाराष्ट्र जळायच्या पार आग लागली महाराष्ट्राला, तरीही सगळे नेते शांत बसलेले आहेत. जे काही गोष्ट आहे आरक्षणाची ती लवकरात लवकर मिटवा, अन्यथा महाराष्ट्रामध्ये एक वेगळी परिस्थिती निर्माण होईल. आणि ही जे सामान्य माणसं जी जगतायत ना, जे फिरतायत ना रस्त्यावर आता, त्यांना एवढा त्रास होईल. आज लोक मरतील एकमेकांना, या समाजाचा म्हणून ह्याला मारतील, त्या समाजाचा म्हणून त्याला मारतील, या संपूर्ण गोष्टी या महाराष्ट्रामध्ये घडतील. हे तुमचं काय मत आहे मित्रांनो, नक्की मला कमेंटमध्ये सांगा, कारण की तुमचं मत खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही आहात तरच आम्ही आहोत. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.